आज आपण उपवास स्पेशल छान अशी मावा साबुदाणा बर्फी बनवणार आहोत. साबुदाण्याची मावा बर्फी अगदी चविष्ट लागते, झटपट तयार होते, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते आणि बिना पाकाची बर्फी आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत ह्या बर्फीची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. उपवासाला तुम्ही 4-5 दिवस अगोदर ही बनवून ठेवू शकता, 2 दिवस अगोदर बनवून ठेवू शकता. बर्फी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम गॅसवर एका कढईमध्ये मी दूध घेतलेलं आहे. हे अर्धा लिटर दूध आहे, थोडंफार जास्त असेल तरी चालेल. आता हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध एका गॅसवर मी आटवायला ठेवलेलं आहे, शेजारच्या गॅसवर. आता दुसऱ्या गॅसवर आपण एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये कुठल्याही आकाराच्या वाटीने एक वाटी साबुदाणा घ्यायचा आणि 20-25 शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि हे शेंगदाणे आणि साबुदाणे छान आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यातला जो ओलसरपणा असतो तो कमी होऊन जातो आणि मग नंतर आपल्याला थंड झाल्यावर हे मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. म्हणून थोडेसे गरम करून घ्यायचे, कारण की बऱ्याच वेळेला साबुदाणा वातड असतो. बघा, एका साईडला दूध उकळायला सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू हे दूध आटेल आपण जोपर्यंत बाकीची तयारी करतो तोपर्यंत. साबुदाणाही छान गरम करून घेतला बराच वेळ आणि गरम करून घेतल्यानंतर त्याला थंड करून घ्यायचा पूर्णपणे, म्हणजे छान कुरकुरीत होतो आणि लवकर मिक्सरला बारीक होतो, म्हणून गरम करून घ्यायचा आहे साबुदाणा. नंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाणे टाकून मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचं आहे. जितकं बारीक होईल तितकं दळायचं. बारीक रवा कसा असतो तसं दळलं गेलं तरी देखील चालेल, थोडंसं जाडसरच असतं, एकदम पीठ तयार होत नाही साबुदाण्याचं मिक्सरला. तर अशा पद्धतीने छान बारीक रवा असतो तशा पद्धतीचं मी हे दळून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत हे दूध बघा अर्धं आटलेलं आहे, भरपूर दूध आटून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. एक वाटी साबुदाण्यासाठी पाऊण वाटी साखर टाकायची आणि ही साखर आता आपण दुधामध्ये छान विरघळून घेणार आहोत. तर ही साखर विरघळते तोपर्यंत आता आपण जे साबुदाण्याचं पीठ दळून घेतलेलं आहे, साबुदाणा जे दळून घेतलेले आहेत मिक्सरला, ते आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे 5 मिनिट. तर 2 चमचे या ठिकाणी आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा भाजीचा 1 चमचा जो असतो ना आपलं, तेवढं तूप टाकायचं आणि छान हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे 5 मिनिट. भाजल्यामुळे छान लागते बर्फी चवीला, म्हणून भाजून घ्यायचं 5 मिनिट.
अगदी तुम्ही 2 दिवस अगोदरसुद्धा ही बर्फी बनवून ठेवू शकता. छान दूध टाकल्यामुळे, दूध आटवलेलं दूध टाकल्यामुळे ही बर्फी चवीला मावा बर्फीसारखी लागते. तर 5 मिनिटभर आता आपण हे पीठ छान तुपामध्ये खमंग असं भाजून घेतलेलं आहे. तर भाजून घेतल्यानंतर आपलं जे दूध आहे आटवलेलं त्यात साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता ती कढई जी आहे ती इकडच्या गॅसवर ठेवते आणि भाजून घेतलेलं साबुदाण्याचं जे पीठ आहे ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि गॅस जो आहे ना तो एकदम कमी ठेवायचा, मंद ठेवायचा आणि कमी गॅसवर आता हे सगळं साबुदाण्याचं पीठ जे आहे ते आटवून घेतलेल्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बिना पाकाची छान मऊसूद बर्फी या ठिकाणी आपली तयार होते. कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. आता जे साबुदाण्याचं पीठ आहे ते मस्त दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जसं जसं दूध साबुदाण्याच्या पिठामध्ये मिक्स होतं तसं तसं हे फुलत जातं, कारण की साबुदाणा आपण भिजवल्यावर कसा फुलतो तसं हे पीठ देखील फुलत जातं. तर जोपर्यंत याचा घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे आपल्याला गॅसवर छान परतवून घ्यायचं आहे. साबुदाण्याचं बर्फीचं जे मिश्रण तयार झालेलं आहे हे मिश्रण सारण आपल्याला कमी गॅसवर परतवून घ्यायचं आहे घट्ट गोळा होईपर्यंत. बघा अशा पद्धतीचा गोळा. बऱ्याच वेळेला जर तूप थोडं जास्त झालं ना तर ते तूप सुटायला लागतं, मग समजायचं की आपलं ही बर्फीचं सारण तयार आहे. आता बर्फी ज्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहोत, डिशमध्ये बनवणार आहोत किंवा ताट असेल त्या ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं. आणि मी गॅस बंद केलेला आहे घट्ट गोळा झाल्यानंतर. आता हा गोळा तूप लावलेल्या डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता हे बर्फीचं जे सारण आहे ते आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं किंवा एखादी पसरट डिश असेल त्या साहाय्याने तुम्ही पसरवून घेऊ शकता. आता तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यावरून थोडेसे काजू, पिस्ते असतील पिस्ते टाकू शकतात. मी या ठिकाणी काजूचे काप करून टाकून घेतलेले आहेत. आता एका पसरट डिशने आपण ते प्रेस करून घेऊ बर्फीमध्ये, म्हणजे छान सेट होतात बर्फीमध्ये. आता ही बर्फी जी आहे, बर्फीचं जे सारण आहे ते आपल्याला 10 मिनिट थंड करून घ्यायचं आहे. 10 मिनिट थंड झाल्यानंतर बर्फी छान सेट होते आणि मग नंतर आपण हिला कट करून घेऊया. तर छान अशी काजूची काप मस्त बर्फीमध्ये बघा सेट झालेले आहेत. बर्फी 10 मिनिट आपण ठेवू आणि 10 मिनिटानंतर आपण हिच्या वड्या पाडून घेणार आहोत. बर्फीचं सर्व सारण थंड झालेलं आहे. आता आपण बर्फी कट करून घेऊ. डायमंड किंवा चौकोनी आकारामध्ये ही बर्फी आपण कट करून घेऊ शकतो. छान अशी साबुदाण्याची मावा बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.